राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी महायुतीमधील अनेक नेते एकमेकांवर कुरघोडी करताना दिसत आहेत. नाशिक आणि पालघरच्या पालकमंत्रीपदावरून भाजप आणि शिवसेना यांच्यात वाद सुरू आहेत आणि त्यातच आता भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याची घोषणा केली. मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री असलो तरी ठाण्यामध्ये दर 2 महिन्यांनी जनता दरबार आयोजित करणार असल्याचं गणेश नाईकांनी जाहीर केलंय.
आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल, शक्तिमान होईल, प्रकाशमान होईल. आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, दर 2-1 महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे. ठाण्यामध्ये दर 3 महिन्यांनी लावेल. नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ आहे म्हटलं तर दर महिन्याला जनता दरबार लावेल. शेवटी ही सरकारची संयुक्त जबाबदारी आहे. या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथे नाही. भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाल उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत.
गणेश नाईकांच्या वक्तव्यावर उबाठा गटाचे खासदार संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूयात.
त्यात चुकीचं काय आहे? गणेश नाईक हे Eknath shinde यांना वरिष्ठ आहेत, सिनियर आहेत. शिवसेनेमध्ये असतानाही गणेश नाईक जेव्हा मंत्री होते शिवसेनेच्या मंत्रिमंडळात, तेव्हा Eknath shinde कुठेच नव्हते. राजकीयदृष्ट्या ते आज गणेश नाईक कोणत्या पक्षात आहेत हे विषय सोडा, पण गणेश नाईक हे Eknath shinde यांना नक्कीच सिनियर आहेत, वरिष्ठ आहेत. त्याच्यामुळे त्यांचा अनुभव मोठा आहे, त्यांचा आवाका मोठा आहे आणि एक मंत्री म्हणून त्यांना तो अधिकार आहे आपापल्या मतदारसंघात किंवा जिल्ह्यामध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याचा.
अजित पवार यांची भेट घेण्यासाठी रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे 3 आमदार मंत्रालयात पोहोचलेले आहेत. रायगड जिल्हा पालकमंत्री पदाचा वाद सुरू असतानाच रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे हे 3 आमदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्याकरता मंत्रालयात पोहोचले. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि रोजगार हमी योजना मंत्री भरतशेठ गोगावले मंत्रालयात दाखल झाले.
जे झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता 2 दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका.
2 दिवसात कुठला निर्णय होणार आहे?
आता मी आहे ना बरोबर, चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या हिताचा. आता तुम्हाला सांगत नाही, जर आम्हाला वरिष्ठांशी चर्चा करू.